ही म्हणायला एक कोयत्यानं ओढतो मी.
शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या ऊस पिकामध्ये जे अशा पद्धतीनं खोडकिडीचा प्रादुर्भाव जो आहे तो निदर्शनास येतोय आणि ह्याच्या अनुषंगाने ह्याचं व्यवस्थापन जर आपल्याला करायचं असेल तर ड्रीप वाटा आपण जे आहे ते कोराजन जे आहे ते सोडू शकतो. एकरी किमान साठ मिली ते दीडशे मिलीपर्यंत जे आहे ते आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये कोराजन घेऊन ते व्यवस्थित जे आहे ते ढवळून ड्रीप वाटा आपण त्याची आळवणी करू शकतो किंवा फवारणीच्या माध्यमातून आपल्याला हे करायचं असेल तर एकरी किमान साठ मिली जे आहे ते आपण फवारणी जे आहे ते ऊस पिकावर करणं गरजेचं आहे. आपण जर खत आता टाकणार असाल तर खतामध्ये जे आहे ते आपण किमान पाच किलो जे आहे ते फर्टेरा किंवा विस्तारा नावानं हे हे वेगवेगळ्या कंपनीचं जे आहे ते दाणेदार कीटकनाशक क्लोरॅन्ट्रिनिप्रोल मिळतं, तर त्याचीसुद्धा जे आहे ते आपण खताच्या माध्यमातून हे जर शेतामध्ये फेकून दिलं तर ह्या अळीचं जे आहे ते व्यवस्थापन तिथं होऊन जातं. बऱ्याच ठिकाणी आता पोंगेमर अशा पद्धतीने जे आहे ते हे पोंगा मेलेला आपल्याला दिसतो. तर बरेच शेतकरी ह्या पे पोंगा उपसून काढल्याच्या नंतर बारक्या आळ्या आपल्याला दिसतात, तर त्याच्यामुळे हे होत नाही आहे. तर हे खाली आतमध्ये अशा प्रकारची अळी असते आणि ही जी आहे ती ही पोंगेमर करत असते. तर हिचं व्यवस्थापन आपण करणं आवश्यक आहे. हा सगळा भाग जो आहे तो खाली खोडापर्यंत जे आहे ते हिनं खाल्लेला आणि त्याच्यामुळं नंतर पोंगा जो आहे तो मरून जातो.